परिचित आहे, गाईच्या सडामध्ये मांस वाढते किंवा सडामध्ये अशी धार काढताना गाठ सरकते बघा, तर ते आपण काय करतो की त्या ठिकाणी जाऊन टीट कटरने ते मांस काढतो किंवा गाठ काढायचा प्रयत्न करतो, परंतु कितीही केलं तरी ते मांस रिग्रोथ होतं आणि ते जात नाही. तर अशा ठिकाणी जर तुम्ही होमिओपॅथी औषध वापरलं तर शंभर टक्के त्याचा रिझल्ट येतो आणि चार ते पाच दिवसामध्येच ते मांस निघून जातं आणि पुन्हा त्याची ग्रोथ होत नाही. तर ह्याच्या नंतर पहा, आपल्या जनावरांमध्ये फायब्रोसिस बऱ्यापैकी होते आणि त्या फायब्रोसिस झाल्यानंतर तो काय परत ती क कठीण झालेली कास आहे, दगडी आहे, तर ती पुन्हा व्यवस्थित होत नाही. तर अशा ठिकाणी सुद्धा होमिओपॅथीचा आपण चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. आणि हे जर आपण दुधातून बघा गाठी येतात किंवा दूध काढल्यानंतर त्याच्यामधून असे पूर्णपणे नासल्यासारखं दूध येतं, तर ह्याच्यासाठी सुद्धा आपण कधी कधी आपण हायर अँटीबायोटिक वापरून सुद्धा रिझल्ट येत नाही. तर त्या ठिकाणी जर आपण होमिओपॅथी औषधं दिली तर त्या ठिकाणी आपण वापरायच्या.